लय भारी बसले रे तुम्ही दोघं आले ना तर कमी दाबाचा पट्टाच तयार होतो.
हा
हा बोला,
ते नाही म्हणजे जरा
मुद्द्याचं बोला.
इंग्लिश आहे का?
अय, अं, ते ते म्हणतात हा, आपल्या गावात इंग्लिश बोलता येणार फक्त एकच माणूस आहे, ते म्हणजे मेंबर.
म्हणजे इंग्लिश बोलणार मीच आहे एकटा?
मग
मग tell me something I don't know.
सकाळीच
ऐ,
हा,
सकाळीच जेवून आलो असं म्हणायचं होतं.
हा.
याचं काय ज्ञान गेलं का काय रे?
ए, त्याला बोलवतो रे. अ, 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 जरा काम होतं तुमच्याकडं आमचं.
काम होतं तर आप्पा काय बोलला काय तुम्हाला?
हम्म.
नाही म्हणजे ते निवडणुकीला हे.
हा, ते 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 म्हणतोय निवडणूक लागली ना, म्हणलं मेंबरला उभं करायचं, उभं राहिलं पाहिजे त्यांनी. हा
हा हा
आप्पा उभा राहणार आहे का?
नाही, आज नाही उभं राहता यायचं त्यांना.
काय म्हणला?
नाही म्हणजे इलेक्शन नाही ना आज, म्हणून म्हण.
हा, अजून टाइम आहे ना, म्हणून तसं म्हणलं ते.
हा हा.
राहू द्या ना, मी पण शंभर टक्के उभा राहत असतो. एक लक्षात ठेवा, पैशाची काळजी करायची नाही. काय देशी इंग्लिश काय लागेल ना, सगळी सोय होईल. पण मी निवडून आलो पाहिजे. हा, चला लागा का आम्हाला.
अस्सल gawran meva मेवा, जिथं तिथं यांचीच हवा. अस्सल gawran meva मेवा, gavran meva, gavran meva, gavran meva, gavran meva.